मेरीटाईम बोर्डानं अंतर्देशीय प्रवासी जलवाहतूक प्रणालीच्या अंमलबजावणीद्वारे मुंबई महानगर प्रदेशातील दुर्गम नागरी भागांना जोडण्याची योजना आखली आहे. भाईंदर, कोलशेत, काल्हेर आणि डोंबिवली इथे चार जेट्टी बांधून सुरुवातीला मीरा भाईंदर, ठाणे, भिवंडी आणि डोंबिवली शहरं जलवाहतुकीद्वारे जोडली जाणार आहेत. पूर्व पश्चिम कनेक्टिव्हिटीसाठी वसई खाडी उल्हास नदीवर प्रवासी जलवाहतूक चालवली जाईल, जी लोकसंख्या आणि रहिवासी क्षेत्राच्या विस्तारासह एम एम आरमध्ये विकसित केलेल्या प्रवासाच्या पद्धतींना पूरक ठरेल, अशी माहिती खासदार नरेश म्हस्के यांनी दिली. सागरमाला योजनेअंतर्गत केंद्र आणि राज्य सरकारनं शहाण्णव कोटी बारा लाख रुपये खर्च करून या चार जेट्टीचं बांधकाम दीड वर्षात पूर्ण करणं अपेक्षित आहे. आंतरदेशीय प्रवासी जलवाहतूक व्यवस्था लोकांमध्ये लोकप्रिय करण्याची गरज आहे, परंतु नोकरशाही आणि आर्थिक आव्हानांमुळे अंतर्देशीय प्रवासी जलवाहतूक व्यवस्थेची अंमलबजावणी संथ गतीनं सुरू असल्याची बाब खासदार नरेश म्हस्के यांनी सभागृहाच्या निदर्शनास आणून दिली. प्रवासी जलवाहतूक सुविधा तयार झाल्यानंतर प्रवाशांच्या सोयीसाठी राज्य सरकारला प्रवासी फेरी किंवा वॉटर टॅक्सी चालकांची ओळख पटवावी लागणार आहे. जसं की फेरीघाट ते माणवा दरम्यान रोपॅक्स सेवा, तसंच त्याच मार्गावरील पारंपरिक फेरी सेवा लोकप्रिय आहेत आणि लोकांना आकर्षित करत असल्याचं खासदार नरेश म्हस्के यांनी सांगितलं.